Indigo flight 6E2142 Delhi ते Srinagar, यात प्रवासी होते 227. काही ज्येष्ठ नागरिक होते, काही राजकीय नेते होते, वेगवेगळ्या वयोगटातली, वेगवेगळ्या भागातली माणसं. त्यांच्यासाठी हा प्रवास सुरळीत होता, पण अचानक त्यांचं विमान हेलकावे खायला लागलं. नेहमीच्या टर्ब्युलन्सपेक्षा हा प्रकार वेगळा असल्याचा अंदाज त्यांना लगेचच आला, कारण विमानाला अजिबात स्थिरता नव्हती. 227 प्रवाशांनी भरलेल्या विमानात आवाज होता तो किंचाळण्याचा आणि प्रार्थनांचा. बराच वेळ हे हेलकावे, हे हादरे सुरूच राहिले आणि मग सगळे प्रवासी सुखरूप विमानातून बाहेर पडले. बाहेर पडल्यावर त्यांनी जे दृश्य बघितलं ते विमानात असताना बसणाऱ्या हादऱ्यांपेक्षा जास्त भयानक होतं. विमानाचं नाक किंवा रेडोम तुटलेलं होतं. विमानाला हादरे बसत होते कारण विमान गारपिटीत अडकलं होतं. विमानाचं एवढं मोठं नुकसान झालेलं कारण विमानावर वीज कोसळली होती. डिसेंबर 2024मध्ये विमानाला पक्षी धडकून झालेल्या अपघातात 179 लोकांचा मृत्यू झाला होता. पण इथं विमानावर वीज कोसळल्यानंतरही प्रवासी कसे वाचले, अपघात कसा टाळण्यात आला आणि या विमानात नेमकं काय घडलं, सगळा थरार सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bol bhidu. तर 21 मेच्या दुपारी दिल्लीवरून इंडिगोची फ्लाईट Srinagarला जायला निघाली. सगळं काही सुरळीत होतं. फ्लाईट लँड व्हायला साधारण 20 ते 30 मिनिटं बाकी होते आणि रुटीननुसार टर्ब्युलन्सचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे सीट बेल्ट घट्ट करा अशी घोषणा करण्यात आली. त्यानंतर प्रवाशांना turbulence सहन करावा लागला. पण हा turbulence नेहमीच्या टर्ब्युलन्ससारखा नव्हता. यात विमान वरती आणि खालती जात होतं. प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर धक्के बसत होते. फक्त 2 ते 3 मिनिटात विमानातली परिस्थिती प्रचंड बदलली. विमान गारपिटीमध्ये अडकलं आणि प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार आणि समोर आलेल्या व्हिडिओजनुसार विमान अक्षरशः हेलकावे खात होतं. विमानाला बसणारे हादरे इतके प्रचंड होते की यात विमानात ठेवलेल्या बॅगसुद्धा हलत होत्या. त्यांचा प्रचंड मोठा आवाज येत होता. अशातच केबिन स्पेसमध्ये ठेवलेलं सामान पडायला सुरुवात झाली आणि विमानातले प्रवासी आणखी पॅनिक झाले. हादरे बसणारं विमान, विमानात पडणाऱ्या बॅग्स आणि बाहेरचं हादरवून टाकणारं वादळाचं दृश्य यामुळे विमानातल्या लोकांनी रडायला ओरडायला सुरुवात केली. कोणी मोठ्यानं प्रार्थना म्हणत होतं तर कोणी जीव मुठीत घेऊन हे सगळं कधी थांबतंय याची वाट बघत होतं. अशातच विमानाच्या पायलटनं एमर्जन्सीची घोषणा केली आणि त्यानंतर पुढची काही मिनिटं हा थरार आणखी वाढला. साधारण 6:30 वाजेपर्यंत विमानात बसलेल्या 227 प्रवाशांचा श्वास रोखलेला होता. त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला कारण पायलटनं इमर्जन्सी लॅंडींग जमवलं होतं, कोणतीही जीवितहानी न होता. हा turbulence इतका भयानक होता की ज्यांना सतत विमान प्रवासाचा अनुभव आहे त्या प्रवाशांनीही अशा प्रकारचा अनुभव कधीच घेतला नव्हता अशी प्रतिक्रिया दिली. साहजिकच विमानात बसलेल्या प्रवाशांमध्ये असलेली भीती आणखी वाढली. आता हे सगळं घडलं कशामुळे, तर विमानाचा प्रवास सुरू असतानाच हवामान अचानक बिघडलं. रडार मुख्यतः पावसाचा अंदाज ओळखतं, पण हवामान इतकं खराब होतं की गारपीट सुरू झाली होती. त्यामुळं बर्फासारख्या घट्ट असणाऱ्या या गारा रडारवर दिसत नव्हत्या. साहजिकच हा गारांचा पाऊस धोकादायक ठरला.
कारण विमान चालवणाऱ्या पायलटला गारांचा जोर, गारा कुठे आहेत हे नेमकं कळत नव्हतं. या पावसाचे ढग अचानक एका विशिष्ट भागात तयार झाले होते, ज्यामध्ये हे विमान सापडलं. आता यात विमानाचं नुकसान नेमकं काय झालं, तर विमानातल्या बॅगेज स्पेसमधून सामान खाली पडत होतं, मोठे हादरे बसत होते. पण खरं नुकसान झालं ते या विमानाच्या पुढच्या भागाला, ज्याला नोज कोन किंवा विमानाचं नाक म्हणतात त्या रॅडोमला. रॅडोम हा विमानाच्या पुढच्या टोकाला असलेला सगळ्यात महत्त्वाचा भाग, ज्याची बांधणीच एरोडायनॅमिक्स लक्षात घेऊन गेलेली असते, जेणेकरून विमान हवेतून जाताना त्याला अडथळा निर्माण होऊ नये. या रॅडोमचं मुख्य काम हवामानाचं निरीक्षण करणाऱ्या वेदर रडार अँटेनाला पाऊस, गारा आणि इतर धक्क्यांपासून वाचवणं हे असतं. आता महत्त्वाचा असला तरी विमानाचा हा भाग काहीसा नाजूकसुद्धा असतो, त्यामुळं गारांच्या पावसात अडकल्यावर याला मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं, जे इंडिगोच्या विमानासोबतही घडलं. त्यात वीज सुद्धा कोसळल्यानं हा आघात इतका मोठा होता की या रॅडोमचं बाहेरच्या बाजूनही नुकसान झालं. कोणत्याही परिस्थितीत विमानाचा अपघात होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली. व्हायरल झालेल्या फोटोजमधून रॅडोमचं हे नुकसान किती मोठं आहे हे सुद्धा स्पष्ट झालं. एवढ्या कठीण प्रसंगामध्ये कसोटी लागणार होती ती पायलटची. या विमानाच्या पायलटनं इमर्जन्सी लॅंडींग करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी विमानाला इतके प्रचंड हादरे बसत होते की कित्येक प्रवाशांना हा आपला शेवटचा प्रवास आहे का हा प्रश्न पडला होता. पण पायलट आणि इतर क्रूनं शांतपणे परिस्थिती हाताळली आणि हे विमान 6:30च्या सुमारास सुखरूपपणे उतरवलं. कुठेही घाई झाली नाही किंवा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता असताना कुठल्याच निर्णयाला उशीर झाला नाही आणि हे विमान एकाही प्रवाशाला एकही जखम न होता जमिनीवर लँड झालं. विमानाच्या रॅडोमसोबतच विमानाच्या उजव्या बाजूलाही नुकसान झालंय, पण तरीही परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याची जबाबदारी पायलटनं व्यवस्थित पार पाडली, यामुळं पायलटचं कौतुक केलं जात आहे. पण बऱ्याचदा पक्षानं धडक दिल्यामुळं विमानाचा मोठा अपघात झाल्याच्या बातम्या येतात. अशा वेळी वीज पडून सुद्धा हे विमान सेफ कसं राहिलं? तर पायलटच्या स्किलसोबतच यात आणखी एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे या विमानाची बांधणी. विमानाचा आउटर लेअर हा ॲल्युमिनियमसारख्या विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या धातूनं बनवलेला असतो. यावर सेफ्टीसाठी आणखीन एक कंडक्टिव्ह कोटिंगसुद्धा असतं. या कोटिंगमुळे विमानावर वीज जरी पडली तरी त्याचा परिणाम विमानाच्या आतल्या भागावर होत नाही. वीज पडल्यावर ती आउटर लेअरकडून दुसऱ्या टोकाकडे वळवली जाते आणि ती विमानाच्या दुसऱ्या टोकाकडून बाहेर पडते. म्हणजेच कॉकपीट, पॅसेंजर कॅबिन किंवा फ्युल टँक याला धक्का पोचत नाही. अशीच बांधणी या इंडिगोच्या विमानाची सुद्धा होती, त्यामुळेच या विमानाला फारसं नुकसान सहन करावं लागलं नाही. तरीही रॅडोम तुटणं हा अनपेक्षित आणि मोठा धोका होता, जो पायलटच्या शिताफीनं टाळला गेला. आता इंडिगोकडून या विमानाचं इन्स्पेक्शन सुरू आहे. सध्या या विमानाला AOG म्हणजेच एअरक्राफ्ट ऑन ग्राउंड घोषित करण्यात आलंय. इंडिगोच्या या विमानात तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन आणि इतर महत्त्वाचे नेतेही होते. त्यांनीही या थराराचं वर्णन मृत्यूच्या दाढेतला प्रवास असंच केलंय.
पक्षी धडकल्यानं विमानाचा अपघात होऊन त्यात कित्येक मृत्यू झाल्याच्या घटना घडत असताना दिल्लीवरून श्रीनगरला जाणारं हे विमान मात्र पायलटच्या कौशल्यामुळं आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यामुळं वाचलं. लक्षात राहिला तो प्रवाशांचा ओरडण्याचा, प्रार्थना करण्याचा आवाज आणि हादरे बसणाऱ्या विमानातला थरार.